आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे. आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल. हे बघा, ते देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी जी जी विकास कामं, ज्या ज्या व्यक्तिगत योजना सामान्य माणसासाठी राबवल्या त्याची जी जाहिरात करतायत आणि त्यामध्ये 10 वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो प्रचंड विकास झाला आणि प्रचंड गोरगरिबांची कामं झाली ती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या निधीतून केला काय आणि कशातून झाला काय, हा सरकारचा कार्यक्रम आहे आणि सरकारी कार्यक्रम ते राबवत आहेत.
महायुतीकडून समरजित घाटगेंना उमेदवार देण्यासंदर्भात हालचाली सुरू असल्याचं समजतंय. काय नक्की या सगळ्या बातमीमध्ये तथ्य आहे काय?
नाही, मला त्याची काही माहिती नाही. काल आमचे नेते अजितदादा पवार, काल मुख्यमंत्री आमच्याबरोबर होते. मुख्यमंत्री म्हणाले 4 वाजता मी जाणार आहे, दिल्लीत आमची बैठक आहे, त्यांची बैठक झाली असेल, अजून मला काही तपशील समजला नाही. परंतु तिन्ही पक्ष बसून जो निर्णय घेतील, जो उमेदवार देतील त्याच्या मागं ठामपणानं उभं राहणं आणि हाडाची काढं रक्ताचं पाणी करणं हे माझं काम आहे, ते मी करेन पालकमंत्री म्हणून.
कागलमध्ये तुमचा आणि समरजित घाटगे उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, अहो, कोण उमेदवार द्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. आता ही तर एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे. आता काय होणार आहे मला माहिती नाही. कोणी उमेदवार असेल तर त्याचा प्रचार मला करावा लागेल, नेतृत्व करावं लागेल, कारण आपला स्वभाव नाही तो.
कोण उमेदवार असू शकतील असं वाटतं? पहिली तीन नावं कोण?
नाही, मला माहिती नाही. आता संजय मंडलिक एक.
आणखी कोण असू शकतील?
नाही, मला माहिती नाही. आज तर आमच्या डोळ्यासमोर तेच आहेत, कारण ते खासदार आहेत आणि एकनाथ शिंदेचे ते आज उमेदवार आहेत आणि त्यांना जर काय बदलायचं असेल किंवा काय असेल ते वरती चर्चा करतील.
शाहू महाराजांबद्दल आदर आहे असं तुम्ही म्हणाला होता, मात्र सतेज पाटलांनी असं म्हटलं की जर आदर असेल तर मग ही जागा बिनविरोध करा.
नाही नाही, सतेज पाटलांचं मी आव्हान ऐकलं, पण राजकारणामध्ये असं होत नाही. इतका बालिशपणा त्यांना कुठनं आला मला कळत नाही. आम्ही एका आदराच्या भावनेनं बोललो होतो की शेवटी निवडणुका आल्या की टीका टिप्पणी होते, या बाजूने काय बोलले की त्या बाजूने लोक बोलतात आणि त्या आमच्या श्रद्धेला कुठं डाग लागू नये एवढी आमची भावना होती.
साहेब, जनता दलाला सोबत घेण्याची
त्यांचं त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.